एक वाघीण बसलेली, तिच्या मागे थांबून तिच्यावर वन विभागाचे कर्मचारी लक्ष ठेवून होते. तिच्या प्रत्येक हालचालीची माहिती घेतली जात होती. ही वाघीण हळूहळू उठली, जपून पावलं टाकत पठारावरून उतरली आणि ती गेली थेट पाणलोट क्षेत्राच्या जवळ. तिथे ती बसून राहिली. पुन्हा हालचालींवर लक्ष ठेवलं गेलं, पण तिची नजर पाण्याकडेच होती, टक लावून. अचानक ती उठली, पाण्यात झेपावली आणि न थांबता 1.5 किलोमीटर पोहत पाण्यातल्या मगरींना चुकवून तिने पार गाठला आणि ती झोळंबीच्या भागात शिरली. त्यानंतरही तिला स्पॉट करण्यात आलं. तिने शिकार केली होती. अगदी नॅशनल जिओग्राफी चॅनलवरचं दृश्य वाटावं असा हा थरार घडला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात. ताडोबातून सह्याद्रीमध्ये आलेल्या तारा वाघिणीने सलग 1.5 किलोमीटर पोहत चांदोली धरण पार केलं आणि तारा सह्याद्रीत स्थिरावली. पण ताडोबाची तारा सह्याद्रीत कशी आली? ऑपरेशन तारा नेमकं आहे काय? आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सध्या किती वाघ आहेत? सह्याद्रीतल्या वाघांची गोष्ट सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुभेदार, बाजी, सेनापती ही आहेत वाघांची नावं. एका बाजूला ताडोबात मटकासूर, बजरंग, छोटा मटका, मोगली अशा नावांचे वाघ आहेत. पण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात मात्र वाघांना ऐतिहासिक नावं देण्यात आली आहेत. अर्थात ही नावं स्थानिक लोक, गाईड्स यांनी दिलेली आहेत. सह्याद्रीचा ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी, सह्याद्रीमधले वाघ जपण्यासाठी सह्याद्री व्याघ्र प्रकल्प किंवा Sahyadri Tiger Reserve Satara, Sangli, Kolhapur आणि रत्नागिरी या 4 जिल्ह्यांमध्ये हा व्याघ्र प्रकल्प पसरलेला आहे. कोयना अभयारण्य आणि चांदोली राष्ट्रीय उद्यान यांना एकत्र करून 2010 साली हा भाग Sahyadri Tiger Reserve म्हणून घोषित करण्यात आला. 2012 साली यात कोर झोन आणि बफर झोन ठरवण्यात आले. त्यानुसार एकूण प्रकल्पाचा एरिया 1165.57 स्क्वेअर किलोमीटर आहे. यात 565.45 स्क्वेअर किलोमीटर बफर झोन आणि 600.12 स्क्वेअर किलोमीटर कोर झोन आहे. 2012 नंतर पुढची बरीच वर्ष हा सगळा भाग वाघांसाठी आणखी सुरक्षित कसा करता येईल, इथे ते थांबतील, वास्तव्य करतील, याची सोय कशी होईल यावर काम केलं गेलं. गावांचं पुनर्वसन करण्यात आलं, कुरणांची संख्या वाढवण्यात आली, तृणभक्षक प्राणीही आणले गेले. मग हळूहळू इथे वाघ दिसायला सुरुवात झाली. SKT-02 ही वाघीण अगदी 2014 पासून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दिसत आहे. तिने 2014 ते 2017 या काळात 3 वेळा बछड्यांना जन्मसुद्धा दिला. त्या बछड्यांमधल्या काही माद्या आता प्रौढ होऊन प्रजनन करतायत. या SKT-02 वाघिणीला मदर ऑफ सह्याद्री असंही म्हणलं जातं. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये जवळपास 21 वाघ दिसल्याचं सांगण्यात येतं. पण मेन मुद्दा हा होता की हे वाघ सह्याद्रीचा कॉरिडॉर म्हणून वापर करत होते. सह्याद्री कोकण वन्यजीव कॉरिडॉर अनेक वाघ प्रवासासाठी वापरतात, कारण हा पट्टा खाली जाऊन अगदी कर्नाटकमधल्या काली टायगर रिझर्व्ह पर्यंत पोहोचतो. त्यामुळेच सह्याद्रीत दिसणारे वाघ हे भटके असायचे. इथं आपली टेरिटरी निर्माण करून प्रजनन करणारे वाघ सह्याद्रीत दिसत नव्हते. मुळात सह्याद्रीत आणि त्यातही कोयनेच्या पट्ट्यात वाघांची संख्या मोठी होती. सह्याद्रीत वाघ असल्याच्या अगदी ब्रिटिशकालीन नोंदी सुद्धा सापडतात. शिकारीचे प्रसंग इतिहासात लिहिलेले आढळतात.
पण हळूहळू इथला वाघांचा वावर कमी होत गेला, संख्या घटत गेली. याला वाढतं शहरीकरण आणि जंगलतोड हे कारण होतच, कारण एका बाजूला तृणभक्षक प्राणी कमी झाले, त्यामुळे वाघांना शिकार मिळेनाशी झाली. दुसऱ्या बाजूला जंगलांचा आकार कमी झाल्यानं वाघांना पुरेशी टेरिटरी सुद्धा मिळत नव्हती. त्यामुळे सह्याद्रीमधून कित्येक वाघांनी स्थलांतर केलं आणि सह्याद्रीमधला वाघांचा आकडा कमी झाला, जो वाढवण्याचे प्रयत्न सुरू झाले सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून. या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला लगेचच यश मिळणार नव्हतं. ताडोबाप्रमाणे वाघांची संख्या लगेचच वाढणार नव्हती. त्यामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासाठी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी पुढच्या 10 ते 15 वर्षांचा विचार करूनच आखणी केली आणि 2010 मध्ये सुरू केलेल्या या कामाला 2024च्या आसपास चांगलं यश येताना दिसू लागलं. साधारण 2018 मध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये पहिल्या नर वाघाचं दर्शन झालं, तेव्हा या वाघाला STRT1 असं कोड नेम देण्यात आलं. 2023ला कोल्हापूरच्या कडगाव वनपरिक्षेत्रात दुसरा नर वाघ दिसला, त्याला STRT2 असं कोडनेम देण्यात आलं. तर ऑक्टोबर 2024 मध्ये कोल्हापूरच्या राधानगरी वन्यजीव अभयारण्यामध्ये दिसलेल्या तिसऱ्या नरवाघाला STRT3 हा कोडनेम देण्यात आला. STRT1, STRT2 हे दोन वाघ चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये असून STRT3 हा कोयना वन्यजीव अभयारण्यात आहे. या तिन्ही वाघांनी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वास्तव्य केलंय. या तीन वाघांनी इथं आपापली टेरिटरी निर्माण केली आहे. तिन्ही वाघ सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये येणाऱ्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहेत. हे अनेकदा सांबर आणि गव्यांची शिकार करतानाही दिसलेत. साहजिकच या तीन वाघांबद्दलची उत्सुकता आणखी वाढवण्यासाठी, इथं पर्यटकांचा ओढा वाढवण्यासाठी स्थानिक आणि गाईड्स यांनी या तीन वाघांना नावं दिली. STRT1 या वाघाला सेनापती, STRT2 या वाघाला सुभेदार आणि STRT3 या वाघाला बाजी असं नाव देण्यात आलं. सह्याद्रीचा छत्रपती शिवरायांचा इतिहास या नावांमधून जपण्याचा प्रयत्न झाला. पण तीन नरवाघ स्थिरावले म्हणून या प्रकल्पाचं उद्दिष्ट पूर्ण होणार नव्हतं. इथं आणखी वाघ येणं गरजेचं होतं. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे फक्त कॉरिडॉरचा वापर न करता इथं टेरिटरी बनवणाऱ्या मादा वाघिणींची सुद्धा गरज होती. इथंच पर्याय पुढं आला तो वाघांच्या स्थानांतरणाचा. दुसऱ्या व्याघ्र प्रकल्पांमधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघ आणायचा. मग याबद्दल सरकारकडे बराच पाठपुरावा करण्यात आला, वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या मागण्यात आल्या. त्यानंतर सप्टेंबर 2025ला ताडोबा अंधारी आणि पेंच व्याघ्र प्रकल्पांमधून 8 वाघांना सह्याद्रीमध्ये स्थानांतरित करण्याची परवानगी केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल विभागाने दिली. ही परवानगी मिळवताना आमच्याकडे पुरेसा एरिया आहे, शिकार आहे आणि सध्या असलेले वाघ ही शिकार करतायत सुद्धा याचा दाखला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडून देण्यात आला. त्यानंतर ही परवानगी मिळाली, ज्यानुसार 5 मादी आणि 3 नर वाघांना ताडोबा आणि पेंचमधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आणलं जाणार आहे.
सप्टेंबरमध्ये ही परवानगी मिळाल्यानंतर डिसेंबरपर्यंत 2 वाघिणींना ताडोबामधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणायचं नक्की करण्यात आलं आणि मग आखण्यात आलं ऑपरेशन तारा. या अंतर्गत वाघिणीला पकडून तिला रेडिओ कॉलर लावून सोनारली इथल्या विलग्नवासाच्या पिंजऱ्यात आणलं जाईल. या पिंजऱ्यामध्ये काही दिवस ठेवल्यानंतर तिला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल हे नक्की करण्यात आलं. ऑपरेशन तारा अंतर्गत पहिल्यांदा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दाखल झाली ती चंदा वाघीण. नोव्हेंबरमध्ये ताडोबामधून चंदाला बंदिस्त पिंजऱ्यामधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणण्यात आलं. आता चंदाचीच निवड का करण्यात आली तर याबद्दल सांगण्यात आलं की स्थानांतरण करण्याच्या आधी भारतीय वन्यजीव संस्थांचे संशोधक आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे अधिकारी यांनी एकत्रितपणे काही निकष निश्चित केले. त्यानुसार अशा वाघिणीचं स्थानांतरण करायचं होतं जी निमवयस्क अवस्थेतून प्रौढावस्थेत आली आहे, कारण अशी वाघीण प्रजनन करण्यासाठी सक्षम असेल. त्यामुळेच चंदाची निवड करण्यात आली आणि ती सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आली. 14 नोव्हेंबरला चंदाला विलग्नवासाच्या पिंजऱ्यात सोडण्यात आलं. त्यानंतर 21 नोव्हेंबरला ती पिंजऱ्यातून बाहेर पडत जंगलात आली. मागच्या महिन्याभरात चंदा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये चांगलीच स्थिरावली. ती सध्या चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या भागात असून सेनापती आणि सुभेदार हे दोन वाघ तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत. या दोघांपैकी एकाची निवड ती मिलनासाठी करू शकते. त्यातही सेनापती हा वाघ चंदापासून फक्त 9 किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातली सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली वाघीण म्हणजे तारा. 2 वर्षांच्या ताराला 9 डिसेंबरला ताडोबामधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आणण्यात आलं. त्यानंतर तिला सोनारली इथल्या विलग्नवासाच्या पिंजऱ्यात काही दिवस ठेवण्यात आलं. त्यानंतर तिला जंगलात मुक्त करण्याच्या हिशोबाने 13 डिसेंबरला पिंजऱ्याचं दार उघडण्यात आलं. पण जवळपास 5 दिवस तारा पिंजऱ्यातच थांबली. 18 डिसेंबरला तारा पिंजऱ्यातून बाहेर पडली आणि तिने सोनारलीचं पठार गाठलं. पुढचा सगळा दिवस ती पठारावरच बसून राहिली. 19 डिसेंबरला ती पठारावरून उतरली आणि चांदोलीच्या पाणलोट क्षेत्राजवळ गेली. तिथेही बराच वेळ ती बसून राहिली. तारा सह्याद्रीमध्ये आल्यानंतर तिला रेडिओ कॉलर लावण्यात आली. त्या माध्यमातून तिची प्रत्येक हालचाल ट्रॅक करता येत होती. त्यानुसार ती बराच काळ बसून राहिली होती. पण अचानक तिने पाण्यात उडी घेतली. त्यानंतर सलग 1.5 किलोमीटर ती पोहत होती. पाण्यात उतरल्यानंतर तारा 200 फूट सरळ पोहत गेली. त्यामुळे ती निवळे संरक्षण कुटीकडे पोहत जाईल असा अंदाज वर्तवण्यात आला. पण तिने डावीकडे वळत झोळंबीच्या दिशेने पोहायला सुरुवात केली. ज्या पट्ट्यातून तारा पोहत गेली तिथे पाण्यात मगरी आहेत, पण तारा शांतपणे मगरींच्या वेढ्यातून पोहत पलीकडच्या बाजूला गेली आणि पाण्यातून बाहेर येत तिने दर्शन दिलं. त्यानंतर ती झोळंबी या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या कोर झोनमध्ये गेली. तिथे तिने एका चितळाची शिकार केल्याचंही सांगण्यात आलं. ज्या सोनारलीच्या पठारावर तारा होती तो भाग चंदाच्या टेरिटरीमध्ये येतो. त्यामुळेच टेरिटरीवरून होणारा संघर्ष टाळण्यासाठी ताराने तो भाग पार करत थेट झोळंबी गाठला असावं असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तारा झोळंबी भागातही चांगली सेटल झाली. पाटण तालुक्यातल्या ढेबेवाडी खोऱ्यातल्या मांगडेवाडी गावात तारा दिसली, ती थेट रस्त्यावर आली. तिच्यामुळे ST सुद्धा थांबवावी लागली. पण ती शांतपणे रस्ता ओलांडून जंगलात गेली. वाल्मिक पठारावर तारा दिसल्यानं तिची बरीच चर्चा झाली, पण तिला रेडिओ कॉलर लावलेले असल्यानं ती कुठे आहे, काय करते याबद्दलची माहिती मिळवत तिच्यावर लक्ष ठेवलं जात आहे. थोडक्यात सध्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात एकूण 5 वाघ आहेत. तारा आणि चंदा या दोन्ही वाघिणींना रेडिओ कॉलर लावण्यात आली आहे. तर बाजी, सुभेदार आणि सेनापती या वाघांची माहिती ठिकठिकाणच्या कॅमेरा ट्रॅपमधून मिळवण्यात येत आहे. ज्या सह्याद्रीतून वाघ अक्षरशः नाहीसे झाले होते, ज्या सह्याद्रीचा वापर वाघ फक्त प्रवासाचा मार्ग म्हणून करत होते, तिथे आता पुन्हा डरकाळी घुमते. सह्याद्रीच्या डोंगरात, इथल्या जंगलात आणि अगदी इथल्या पाण्यातही वाघ परत आलाय सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामुळे.